मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
सातारा लातूर महामार्गावर असलेल्या महिमानगड बस यांच्यावर सर्व लांब पल्ल्याच्या गाड्या यापुढे थांबणार आहेत. अमोल एकळ फाउंडेशनच्या पाठपुराव्यामुळे यापुढे प्रवाशांची चिंता मिटणार आहे. महिमानगड, शिंदी बुद्रुक, पांढरवाडी, दिवडी, उकिरडे, शेरेवाडी, कोळेवाडी या गावातील प्रवाशांना सातारा किंवा दहिवडी, म्हसवड सारख्या ठिकाणी जाण्यासाठी लोकल गाड्या थांबत होत्या. मात्र त्या वेळेवर नसल्यानं प्रवाशांना तासन तास इथंच थांबावं लागत होतं. मात्र अमोल एकळ फाउंडेशननं दहिवडी आगाराकडे, परिवहनच्या विभागीय कार्यालयाकडे सातत्यानं पाठपुरावा केला. त्या मागणीला यश आलं असून सातारा लातूर मार्गावरील सर्व लांब पल्ल्याच्या गाड्या या ठिकाणी थांबू लागल्यानं प्रवाशांमधून अमोल एकळ फाउंडेशनला धन्यवाद दिला जात आहे. जाण्या येण्यासाठी प्रवाशांना ताटकळत बसावे लागणार नसल्यानं सर्वांमधून समाधान व्यक्त होत आहे. पाठपुराव्याला दिलेला सकारात्मक प्रतिसाद दिल्यानं अमोल एकळ फाउंडेशनच्या वतीनं आगार प्रमुख, कर्मचारी यांच्यासह लांब पल्ल्यांच्या गाडीवर असलेल्या चालक आणि वाहकांचा गुलाब पुष्प, श्रीफळ, टॉवेल टोपी देऊन सन्मान करण्यात आला. सातारा सोलापूर, महाबळेश्वर वाई पंढरपूर, महाड अक्कलकोट, सातारा अक्कलकोट, करमाळा सातारा इत्यादी लांब पल्ल्याच्या गाड्या अचानक थांबवून सन्मानित करण्यात आल्यानं चालक आणि वाहक भारावून गेले होते. यावेळी दहिवडी आगाराचे आगार प्रमुख कपिल डुबल, वाहतूक नियंत्रक संतोष बोराटे, अमोल एकळ फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अमोल एकळ, पोलीस पाटील संदीप एकांबे, वडूज आगाराचे वाहतूक नियंत्रक बाळासाहेब कुचेकर, सोनू जाधव, सतीश धडांबे, निसार मुलानी, कैफ मुलानी, हरी गायकवाड, इर्शाद शिकलगार, सुनील भोजने, बळवंत जगदाळे यांच्यासह इतर ग्रामस्थ, प्रवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मान चौफेर न्यूजसाठी प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, दहिवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.